की पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये जे या आजारांनी पेशंट लोक असतील तर त्यांना YCMला मोफत उपचार त्या ठिकाणी द्यायचे. इंजेक्शन मला त्यांनी सांगितलं काही ठिकाणी इंजेक्शन 20,000 रुपये, ॲक्च्युअली इंजेक्शन 8,000ला मिळतं. पण आता नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवणं हे कॉर्पोरेशनची पण जबाबदारी असते, राज्य सरकारची पण जबाबदारी असते. असं काही होणार नाही. मी त्यांना विचारीन, दर मंगळवारी आमची मिटिंग असते, अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं असेल तर ते योग्य नाही. झालेली आहे. तुम्हाला काही प्रश्न विचारायचा आहे?
दादा, नरहरी झिरवळांनी
हां, GBSच्या संदर्भामध्ये काल एक नागरिकांनी मला 10 लाखाचं बिल दाखवलं.
रोहित खाली धर.
मी ते आयुक्तांना पाठवलं. आयुक्तांनी सांगितलं की दादा महिनाभर ठेवलं तर असं काहीतरी त्याच्यामध्ये होतं, पण आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये जे या आजारांनी पेशंट लोक असतील तर त्यांना YCMला मोफत उपचार त्या ठिकाणी द्यायचे आणि आपल्या पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत असतील तर त्यांना आपण कमला नेहरू हॉस्पिटल जे आहे आपलं तिथं त्या ठिकाणी उपचार द्यायचे. अशा प्रकारचा निर्णय झाला. मोफत उपचार द्यायचे, कारण नाही म्हटलं तरी गरीब वर्गाला कधी कधी उपचार करणं परवडत नाही आणि मग काही लाखामध्ये त्याच्या सगळे ते इंजेक्शन, मला त्यांनी सांगितलं काही ठिकाणी इंजेक्शन 20,000 रुपये, ॲक्च्युअली इंजेक्शन 8,000ला मिळतं. पण आता नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवणं हे कॉर्पोरेशनची पण जबाबदारी असते, राज्य सरकारची पण जबाबदारी असते. तर या दोनच्या संदर्भात निर्णय घेतला आहे आणि तिसरा निर्णय मी उद्या मुंबईला गेल्यानंतर आरोग्य विभागाशी बोलून घेईन की ससूनला देखील ग्रामीण भागातनं जे पेशंट येतील त्यांना ससूनमध्ये आम्ही मोफत उपचार करू.
दादा, जे उपनगरातून जे पाणी
दादा, नरहरी झिरवळांनी पालकमंत्री
हा
येते, दादा, उपनगरातून जे पाणी येते,
पदाबाबत नाराजी व्यक्त केली. गरीबाला गरीब जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलंय.
काय
दूषित पाण्याचा विषय आहे, म्हणजे किरकटवाडी, नांदेडगाव आहे, तिथं मोठ्या प्रमाणात रुग्ण याचे आढळलेले आहेत.
हे जीबीएस व्हायचं कारण जे आहे.
अहो, त्यांनी, मी परवाच तुमच्याशी सर्किट हाऊसला बोलत असताना सांगितलं, मेन पाणी हा मुद्दा आहे आणि म्हणून त्यांनी आवाहन केलेलं आहे कुठेही जरी तुम्ही पाणी पित असला तर पाणी पूर्णपणे उकळून प्या असं सांगितलेलं आहे.
पाणी पुरवठा.
त्याच्यावर काही भागामध्ये आपण तशा पद्धतीनं, आणि मी आता प्रेस नोट पण काढायला दोन्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे.
दादा, नरहरी झिरवळांनी पालकमंत्री पदावर नाराजी व्यक्त केली. गरीबाला गरीब जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलंय. मुंबईला गेल्या वरिष्ठांना जाब विचारणार अशा प्रकारचं वक्तव्य केलं.
असं काही होणार नाही. मी त्यांना विचारीन, दर मंगळवारी आमची मिटिंग असते, अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं असेल तर ते योग्य नाही. मी त्यांच्याशी चर्चा करू, काय समज गैरसमज झालेला असेल तर तो दूर करेल. खासदार आमचे महायुतीचे उदयनराजे भोसले त्यांचं स्टेटमेंट वाचलं, म्हणजे ऐकलं, टीव्हीवरच ऐकलं.
वायर अडकली बघ.
त्याच्यामध्ये त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं तर ती प्रोड्युसर का हे होता मला माहीत नाही, पण त्याला त्यांनी सांगितलं की आम्ही जे ज्याच्यातनं लोकांच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत ते मी कट करतो, असं काहीतरी त्यांना सांगितलं.
डोकं डोकं डोकं.
दादा, कर्जमाफीचं कधी होणार आहे?
दादा, दादा, कर्जमाफीचा कधी निर्णय होणार दादा?
नेहमी शुभेच्छाच द्यायच्या त्या संदर्भात.
दादा, दादा, कर्जमाफीचा निर्णय केव्हा होणार आहेत?
कर्जमाफीचा.
आमचे लय पेंडिंग आहे.
आता नवीन अर्थसंकल्प येतोय, फेब्रुवारीमध्ये केंद्राचा अर्थसंकल्प आहे, मार्चमध्ये आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सगळ्यांशी चर्चा करून तारीख ठरेल, त्या तारखेला अर्थसंकल्प
कारण की लय पेंडिंग आहे सर.
खाली जर नाही जरा.
येईल. राज्याची एकंदरीत सगळी परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काय काय कशा कशा पद्धतीच्या गोष्टी करायच्या ते त्यावेळेस सांगितलं जाईल.
दादा, पुणे.
आत्ता सांगितलं तर तो माझ्यावर हक्कभंग होईल, त्याच्यावर मी त्यावेळेस सांगेन.